NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यात विविध शासकीय कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते ध्वजारोहण. जावदेतर्फे हवेली येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सर सय्यद हायस्कूल येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शाश्वत शेती योजनांमुळे नंदुरबार जिल्ह्याची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल – पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. विसरवाडीत पोलीस अधीक्षकांनी तक्रारींचे केले निवारण. पूर्वांचलच्या विद्यार्थ्यांचे नंदुरबारमध्ये सांस्कृतिक स्वागत. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यात प्रजासत्ताक दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाले. शहादा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पंचायत समिती शहादा येथे प्रशासक विशाल राठोड यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. शहादा नगरपालिकेच्या प्रांगणात मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग तव शुभ नामे जागे.
शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी सुभाष दळवी यांनी ध्वजारोहण केले. तसेच तहसील कार्यालयात तहसीलदार दीपक गिरासे आणि प्रांताधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते संयुक्तपणे ध्वजारोहण करण्यात आले.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे। राष्ट्रीय सैल्यूट।
सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
या कार्यक्रमांमध्ये शहरातील आणि तालुका परिसरातील नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, पोलीस दल, होमगार्ड पथक तसेच सामाजिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय कार्यालयांतून संविधानाचा सन्मान आणि लोकशाही मूल्यांचा गौरव करण्याचा संदेश देण्यात आला. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, प्रकाश अहिरराव, सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर सेठी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत अधिकारी व कर्मचाऱ्यांना लोकशाही मूल्यांची जपणूक करण्याचा संदेश दिला. Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील जावदे आणि मंदाणा येथे जिल्हा परिषद केंद्र शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, लहान विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. लहान मुलामुलींनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर भाषणे सादर करून त्यांना आदरांजली वाहिली. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्याला ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी उपस्थित राहून प्रोत्साहन दिले. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada शहरातील सर सय्यद हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थाध्यक्ष प्राध्यापक सय्यद लियाकत अली यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमात नूर इलाही फाउंडेशन या समाजसेवी संस्थेचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. तसेच विविध स्पर्धांतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसे वितरित करण्यात आली. कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी, पालकवर्ग आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी संस्थेच्या प्रगतीचे आणि विद्यार्थ्यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. Bureau report, NDT news.
प्रजासत्ताक दिनानिमित्त नंदुरबार येथील पोलीस कवायत मैदानावर मुख्य ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी शाश्वत शेती योजनांमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Visarwadi police ठाण्यात शनिवारी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या प्रमुख उपस्थितीत तक्रार निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मांडलेल्या 26 तक्रारींपैकी 15 तक्रारींचे तात्काळ निवारण करण्यात आले. तक्रारींमध्ये कौटुंबिक वाद, स्मशानभूमी, मालमत्ता वाद, अवैध बांधकाम, फसवणूक आणि किरकोळ भांडणांचा समावेश होता. काही तक्रारींवर समुपदेशनाद्वारे समेट घडवण्यात आला. यावेळी पोलीस पाटलांना गावातील घडामोडींवर लक्ष ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदान जनजागृती प्रतिज्ञाही घेण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, व्यापारी आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. खानदेशातील सामाजिक जीवनाचा अनुभव घेण्यासाठी पूर्वांचल भागातील विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्याला भेट दिली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आयोजित आंतरराष्ट्रीय छात्र जीवन दर्शन यात्रेअंतर्गत हे विद्यार्थी नंदुरबार रेल्वे स्थानकावर दाखल झाले. विद्यार्थी परिषदेने त्यांचे औक्षण करत आदिवासी संस्कृतीचे प्रतीक असलेल्या मोरटिपाचा टोप घालून त्यांचे स्वागत केले. या यात्रेमध्ये आसाम, मेघालय, मिझोरम, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर राज्यातील विद्यार्थी सहभागी झाले असून या उपक्रमाचे उद्देश विद्यार्थ्यांना इतर राज्यांच्या सांस्कृतिक व सामाजिक जीवनाची ओळख करून देणे आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.